नमस्कार, मी ऋतुजा सोनवणे. ऐकणारे रसिक श्रोते हो, आज 26 जानेवारी या दिनानिमित्त तुमच्यासमोर एक कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, ही कविता नाही हो साहेब, ही वेदना आहे. ही कविता नाही हो साहेब, ही वेदना आहे. ज्यांनी स्वप्न पाहिलं भारताचं, त्यांचीच ही अपूर्ण कहाणी आहे. ही कविता नाही हो साहेब, ही वेदना आहे. ज्यांनी स्वप्न पाहिलं भारताचं, त्यांचीच ही अपूर्ण कहाणी आहे. रक्त सांडले गेले हो, ते फक्त नावासाठी नव्हतं. रक्त सांडले गेले हो, ते फक्त नावासाठी नव्हतं. ते सांडले गेले माणूस माणूस म्हणून जगावं ह्या एका हट्टासाठी होतं. ते सांडले गेले माणूस माणूस म्हणून जगावं या एका हट्टासाठी होतं. 26 जानेवारी म्हणजे फक्त दिवस नाही हो, तो त्या अश्रूंचा सन्मान आहे जे कोणी कधी मोजलेच नाही. 26 जानेवारी म्हणजे फक्त दिवस नाही हो, तो त्या अश्रूंचा सन्मान आहे जे कोणी कधी मोजलेच नाही. तिरंगा फडकतोय, पण खाली उभा माणूस अजूनही प्रश्न विचारतोय, माझा हक्क कुठे हरवतोय? तिरंगा फडकतोय, पण खाली उभा माणूस अजूनही प्रश्न विचारतोय, माझा हक्क कुठे हरवतोय? संविधान फक्त कागद नाही हो साहेब, तो त्या जखमांवरचं औषध आहे. जो झुकलेल्या माणसाला सांगतो तोही माणूस आहे. संविधान फक्त कागद नाही हो साहेब, जो झुकलेल्या माणसाला सांगतो तोही माणूस आहे. आज तिरंगा उंच आहे, पण मनात मात्र प्रश्न अजूनही जिवंत आहेत. आज तिरंगा उंच आहे, पण मनात मात्र प्रश्न अजूनही जिवंत आहेत. समता फक्त बोलण्यात आहे की कृतीतही आहे? समता फक्त बोलण्यात आहे की कृतीतही आहे? मला घोषणा नको, मला माणुसकी हवी. मला घोषणा नको, मला माणुसकी हवी. कारण देश वाचतो तेव्हाच माणुसकी वाचते. कारण देश वाचतो तेव्हाच माणुसकी वाचते. <laughs> घोषणा तर सगळेच देतात हो, घोषणा तर सगळेच देतात, पण संविधान मात्र थोडेच जगतात, पण संविधान मात्र थोडेच जगतात.